पुलावर कार्यक्रमात आपण कसं आपण एखाद्या याच्यासारखं पोरगा नसल्यासारखं आपण पोराला घरी ठेवतो. घरी जरी असला त्याला आणत नाही आपण कार्यक्रमात, आपण स्वतःच निघून येतो कार्यक्रमात. तर त्या मुलाला कार्यक्रमात आणणं महत्वाचं आहे, कारण चार लोकांचे चांगले संस्कार, चांगले भाषणं, चांगले बोलणं त्याच्या कानावर पडते आणि त्याची दुरुस्ती होईल, सुधारणा होईल, त्याचा कुठेतरी विकास होईल. म्हणून मित्र या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की संस्कार हे शब्द अतिशय महत्वाचा आहे, प्रत्येक घरात ते राबला पाहिजे. आणि हे संस्कार या शब्दाचा अर्थ आपण जर कळून घेतला आणि ग्रामगीता महाराजाची घरात ठेवली तर खरंच प्रत्येक घरात ज्या ज्या घरात ग्रामगीता राहील त्या त्या घरात स्वर्ग निर्माण राहत नाही, एवढं मी दाव्यानं सांगू शकतो. कारण एक गरीब कुटुंब होतं, गरीब कुटुंब होतं, शेतकरी, आणि त्यांचा मुलगा एकुलता एक, एकच मुलगा, आणि ते इंजिनिअरिंग करत होता. पण तो घरी आला की बापाची सवय जराशी कठीण होतं, कडक होतं काम. त्या खोलीतले लाईट चालू आहे, समजत नाही, लाईट बंद करायला पाहिजे, ते चपला उलट्या पालट्या पडलेल्या आहे, ते उचलायला पाहिजे, बरोबर ठेवायला पाहिजे. ते हमेशा किटकिट करत होता त्या पोराच्या मागं. इंजिनियर करून राहिलेला पोरगा त्याला किटकिट लावल्या, ते म्हणत या बापाची किटकिट कुठपर्यंत ऐकायची आपण, या बापाची किटकिट कुठपर्यंत ऐकायची. एकदा इंजिनिअरिंग झालो आणि मी जॉबले लागलो की याचं तोंडच नाही पाहतो, मी जॉबले झालो की तिकडच याचं तोंड पाहतच नाही असं त्यानं ठरवलं. तिसऱ्या मजल्यावर इंटरव्ह्यू होता, पहिल्या मजल्यावर गेला पोरगा, ते झाडाच्या कुंड्या जे हेकड्या वाकड्या पडलेल्या होत्या ते कुंड्या त्याला बरं नाही वाटलं, कारण याच्यावर संस्कार जडले होते. हे जरी बापाचा राग करत होता पण बापाचे जे संस्कार होते ते याच्यावर जडले होते. त्याने ते कुंड्या, याचं मन राहत नव्हतं, ते कुंड्या हेकड्या वाकड्या पडलेल्या दिसल्या की गेला उचलून ते व्यवस्थित लावल्या लाईनमध्ये. तर जे साहेब इंटरव्ह्यू घेणार होता तिसऱ्या मजल्यावर, ते त्या याच्यात पाहत होता टी व्हीमध्ये. टी व्हीमध्ये पाहता पाहता त्याला वाटलं की बा पोरगा चांगला संस्कारी आहे, म्हणून दुसऱ्या मजल्यावर गेला. दुसऱ्या मजल्यावर गेल्याच्या नंतर लाईट दिसले चालू त्या खोलीत, आणि खोलीत कोणीच नाही. ते गेला, सारे लाईट बंद करून टाकले. ते साहेबांनी पाहिलं आणि मग लगेच साहेबाच्या समोर जात तर त्या ठिकाणी चपला सर्व हेकड्या वाकड्या अशा विस्कळीत पडलेल्या होत्या. त्यानं आधी सर्व चपला लाईनमध्ये लावल्यानंतर इंटरव्ह्यूच्या हॉलमध्ये गेला, साहेबाला नमस्कार केला, या या या. साहेबांना लगेच नाव गाव सर्व विचारलं, त्याने इंटरव्ह्यू पत्र लिहिलं, पास इंटरव्ह्यूमध्ये पास झाला असं लेटर लिहिलं आणि त्याच्या हातात दिलं. म्हणे बाबा तू या इंटरव्ह्यूमध्ये पास झाला, तू घराकडे जाऊ शकतो. ते म्हणे साहेब मला काही विचारलं नाही, प्रश्न नाही, काही नाही, काही नाही, हे एकाएकी लेटर दिलं कसं काय म्हणे. तर ते मी टी व्हीत पाहिलं, म्हणे तू सुरुवातीचा मधला चढत आला तेव्हा तुझ्यामध्ये काय संस्कार जडलेले आहे, त्या संस्काराचं हे पत्र होय म्हणे, तू पास झाला म्हणे इंटरव्ह्यूमध्ये. घरी गेला, बाप बैल पाणी पाजत होता, गेला आणि बापाची कंबर धरली आणि रडत बसला, रडून राहिला. बापाला वाटलं हे इंटरव्ह्यू मध्ये नापास झाला. अरे म्हणे लढू नको, परत इंटरव्ह्यू देऊ म्हणे, किती पैसा लागला तरी चालते, मी लावतो म्हणे. बापाला वाटलं की याने इंटरव्ह्यू मध्ये नापास झाला, ते पुन्हा रडायला लागला. अरे घाबरू नको म्हणे, मी आलो ना तुझ्या पाठीशी. तर पोरगा म्हणे बाबा तसं नाही, तुमचे जे हे संस्कार जळले ना म्हणे मले, त्या संस्काराच्यामुळं मले पास या इंटरव्ह्यू मध्ये पास हे लेटर त्यानं साहेबांनी दिलं म्हणे, आणि त्याचा रड होय म्हणे. त्यावेळेस बापाच्या डोळ्यात अश्रू आले. तर असे संस्कार रागानं का होईना बापाचे, आईचे रागानं का होईना त्या मुलावर जळले पाहिजे. म्हणून ह्या संस्काराची जतन करा आणि प्रत्येक मुलावर संस्कार चांगल्यात चांगले घडवण्याचा प्रयत्न करा. सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलावलं, आदर सत्कार केला, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. ज्योतिताई ज्योतिताई उगलेला पुन्हा मनापासून धन्यवाद देतो की हे कार्य तुमच्या हातून सदैव घडत राहो अशी गुरुदेवचरणी प्रार्थना करतो. थांबतो. सर्वांना जय गुरु.
मनपूर्वक धन्यवाद. अत्यंत असं मोलाचं मार्गदर्शन केलं. यानंतर मी पुनश्च एकदा सर्व पाहुणे मंडळींना गावकऱ्याच्या वतीने, आयोजकांच्या वतीने विनंती करतो की प्रत्येक वक्त्याला आता दोन मिनिटं वेळ देण्यात येणार आहे. यानंतर संजयजी अदमाने साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करतील, त्यासाठी मी त्यांना आमंत्रित करतो. गावकऱ्यांच्या वतीने पाहुणे मंडळींची माफी मागून सर्वांना पाहुणे मंडळींना वक्ता मंडळींना विनंती करतो की सर्वांनी दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची सत्तावन्नवी पुण्यतिथी आणि वैराग्य मूर्ती गाडगे महाराज यांची पुण्यतिथी निमित्त इथे आयोजित महिला कार्यकर्ता मेळावा निंबा इथे होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे आधारस्तंभ आदरणीय हरिभक्त परायण प्रकाश महाराज वाघ, सर्वाधिकारी, अखिल भारतीय गुरुकुंज आश्रम, गु श्री गुरुक्षेत्र मोझरी, दामोदर पाटील गुरुजी, बाबारावजी पाटील उपसर्वाधिकारी, आमच्यासोबत आलेले श्री प्रमोददादा भोंगे ग्रामगीताचार्य, या यवतमाळ तालुका सेवाधिकारी मार्कंडादा मोहरसाहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला अशा आमच्या सौ ज्योतिताई उगले, या कार्यक्रमाला सर्व उपस्थित महिला महिला मंडळी, माझ्या भगिनी, माझे बंधू आणि भगिनी, या महिला मेळावा घेण्याच्या पाठीमागचा एक प्रमुख उद्देश असा आहे की गावागावामध्ये महाराजांचा प्रचार आणि प्रसार व्हावा. आणि खरं कारण म्हणजे असं की या ज्योतिताई उगलेंनी शंभर शाखा इथे स्थापित केल्या. मागे तेवीस जुलै, थोडं जरा शांत राहाल, तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला पंढरपूर इथे त्यांना राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि त्यावेळेला त्यांनी साठ शाखांचं स्थापन केलेल्या होत्या असं त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये त्यावेळेला व्यक्त केलं. आणि तेव्हापासनं त्यांचं कार्य जे आहे ते अगदी जोमाने सूर्य झालं आणि त्यांनी शंभर शाखा याचे स्थापन केलं. मला असं वाटतं की या गुरुकुंज आश्रमामध्ये त्या पहिल्या महिला आहेत की ज्या ज्यांनी या अखिल भारतीय गुरुकुंज आश्रमामध्ये शंभर शाखा स्थापन केल्या. आणि आम्ही त्यांना प्रोत्साहित केलं आणि त्यांना आम्ही सांगितलं की त्यांना बोललो आम्ही की आणि त्या लग्नामध्ये रामकृष्ण परमहंस आशीर्वाद देण्यासाठी तिथे येणार होते. तर त्यांनी सांगितलं की तुला जर देव पाहायचा आहे तुला एकच माणूस दाखवू शकतो, तो म्हणजे रामकृष्ण परमहंस. आणि लग्नामध्ये ते आशीर्वाद द्यायला येणार आहे म्हणून तुम्ही त्यांची भेट घ्यावी. आणि आले ते आशीर्वाद द्यायला लग्नामध्ये, सुभाष बोस यांच्या बहिणीच्या लग्नामध्ये भेट घेतली आणि सांगितलं की वा महाराज, मला देव पाहायचा आहे, मला तुम्ही जो मला देव दाखवेल मी त्याला महाराज मानेल. मग त्यांनी कलकत्त्याला बोलवलं. रामकृष्ण.